आज तुम्ही बघत आहात की जालना जिल्हा हा पूर्ण पिवळं वादळ म्हणून आपल्याला दिसत आहे. याचं कारण म्हणजे आमचे समाज बांधव, आमचे बंधू दीपक भाऊ बोराडे हे आमच्या धनगर समाजाच्या ST आरक्षणासाठी आज उपोषणास इथे बसलेले आहे आणि तमाम महाराष्ट्रातले धनगर बांधव भगिनी आज दीपक भाऊच्या सपोर्टला हे सगळेजण आज जालना जिल्हा इथे जमलेले आहेत. मला तुमच्या सगळ्या TV9 आणि तुमच्या जे काही मीडियाच्या वतीने मला एक सांगावं असं वाटतंय सरकारला की तुम्हाला ज्यावेळेस इलेक्शन येतं त्यावेळेस तुम्हाला आमचा भंडारा उधळायला चालतो आणि ज्यावेळेस आम्ही आरक्षण मागतो त्यावेळेस तुम्ही आमच्याकडे कानाडोळा करता. जर तुमचं आमच्याकडे लक्ष असेल तर आज येऊन बघा आमच्या दीपक भाऊचे काय हाल चाललेत. आज आठवा दिवस आहे. आज आठव्या दिवशी दीपक भाऊच्या पोटात अन्नाचा कण नाहीये, पण तुमच्या पोटात जाळ उठत नाहीये. आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा ज्यावेळेस उपोषणाचा दुसरा दिवस होता दीपक भाऊचा, त्या दुसऱ्या दिवशी या निसर्गाचं वादळ आलं होतं, पण या पिवळ्या वादळानं ते निसर्गाचं वादळ फेटाळून लावलेलं आहे. त्याच्यामुळे मला एक मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना, दुसऱ्या उपमुख्यमंत्री साहेबांना ही कळकळीची विनंती करायची तमाम धनगर बांधव आणि बंधूंच्या वतीने की आपण या आरक्षणाचा मुद्दा लवकरात लवकर कामी लागावा, जेणेकरून आमच्या सगळ्या बांधवांचं जे गोरगरीब जनता आहे, जे काही ST आरक्षण मागतायत ते सुद्धा आज गोरगरीब जनता, त्यांची मुलं आहेत ते शिक्षण करतात, त्यांना सुद्धा कुठेतरी न्याय मिळेल. एकच तुमच्या वतीने मागणं करते. धन्यवाद.
काय नाव आपलं?
पल्लवीताई तायडे पाटील, जालना जिल्हा.
आज जालना इथे चमन गार्डन ते उपोषणाच्या स्थळी आमचे बंधू श्री दीपक बोराडे यांनी 8 दिवस झाले उपोषण केलेलं आहे. त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा एक कणही नाही आणि त्यांची तब्येत खालावलेली असताना सुद्धा हे सरकारने जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे. सरकार मुद्दाम धनगरांवर अन्याय करत आहे आणि याच्यासाठी कारण आमचं एकच मागणी आहे की आम्हाला ST मध्ये ऑलरेडी आरक्षण आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करायची आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी ऑलरेडी धनगरांना आरक्षण ST मध्ये दिलेलं असताना 2014 ला देवेंद्रजी फडणवीस यांनी आश्वासन दिले होते की आम्हाला सत्तेत बसवा, तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ. ती 100 कॅबिनेट झाल्या पण अजूनपर्यंत आम्हाला आरक्षण मिळालेलं नाही. तुम्ही बघताय पूर्ण जालना शहर आज लाखोच्या संख्येने पिवळं वादळ धडकलेलं आहे. मागे बंजारा समाज आमचे बांधव त्यांचा मोर्चा झाला, त्यांना सुद्धा ST मध्ये आमचे सगळे भटके विमुक्त बांधव भेटलेले आहेत. एकीकडे तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या वेळी जेव्हा श्री मनोज जरांगे पाटील इथे उपोषणाला बसलेले आहेत त्यावेळी तुम्ही स्वतः मुख्यमंत्री इथे होता, म्हणजे आम्ही संविधानिक मार्गाने आरक्षण मागतोय तरी पण तुम्हाला हे दिसत नाहीये का? म्हणजे हे दुजाभाव जाणून बुजून हे दोन्ही आधीचे मुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री सुद्धा करत आहे. एका समाजाला एक न्याय, दुसऱ्या समाजाला एक न्याय ह्या महाराष्ट्रामध्ये मिळतोय हे आमच्या धनगर समाजाला कळालेलं आहे. आमचं ओबीसीचं आरक्षण गेलेलं आहे आणि असं असताना आता आमचं STचं सुद्धा मिळत नाही. मग आम्ही महाराष्ट्रात राहायचं, देशात राहायचं की नाही हे देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगावं. आता आम्ही हा इशारा देऊ इच्छितो या सरकारला आज तुम्ही आमचा GR नाही काढला तर येत्या निवडणुकीमध्ये धनगर समाज तुम्हाला उत्तर देणार, तुम्हाला धडा शिकवणार आणि तुमची खुर्ची पलटी केल्याशिवाय धनगर समाज शांत बसणार नाही. हा इशारा एकमेव देवेंद्रजींना नाही तर शरद पवार असतील, सुप्रियाताई असतील, परत जे काही काँग्रेसचे नेते असतील आणि अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, उद्धव ठाकरे असतील, ह्या सर्वांना मला सांगायचं की तुम्ही आलटून पालटून धनगरांवर अन्याय करत आलात आणि तुमचा जे काही नीती आहे, तुमचा अन्याय करणारी जी नीती आहे धनगरांनी पाहिलेला आहे. आज 8 दिवस झाले तरी एकही मंत्री इथे उपस्थित नाही. त्याच्यामुळे सरकारचा आम्ही सर्व धनगर समाज, महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज जाहीर निषेध करतो.
काय नाव आपलं?
डॉक्टर स्नेहाताई सोनकाटे, धनगर समाज नेते.
जालना, जालना.
धाराशिव.
धाराशिव.